सण, उत्सव, मिरवणुका आणि सार्वजनिक कार्यक्रमांसाठी ओळखल्या जाणाऱ्या सोलापूर शहरात जबरदस्तीने वर्गणी वसुली, मोठ्या आवाजातील डीजे, चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंग असे गुन्हे सर्रास घडत होते. मात्र गेल्या दोन वर्षात ही चित्र बदलण्यात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना यश आलं आहे. डीजे मुक्त सोलापूर कृती समितीला पोलीस आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत शहरातून डीजे व लेझर लाईट हद्दपार करण्याचे लिखित आदेश काढले. धार्मिक स्थळांवरील भोंगेही शांततेत उतरवण्यात आलं. त्याचबरोबर चोरी, घरफोडी, मोटर वाहन चोरी यासारख्या मालमत्ता विषयक गुन्ह्यांमध्ये सात ते तेरा टक्क्यांची घट झाली असून गुन्हे उघडकीस येण्याचे प्रमाण बारा ते एकोणतीस टक्क्यांनी वाढलं आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दरमहा आढावा बैठका घेत प्रत्येक पोलीस ठाण्याच्या कामकाजावर लक्ष ठेवलं. गुन्हे उघडकीस येण्यास विलंब होत असल्यास गुन्हे शाखेची मदत दिली. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी व अंमलदारांचे वेळोवेळी कौतुक करून त्यांचा आत्मविश्वास वाढविण्यात आला. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर शहराचा पदभार स्वीकारून त्यांना दोन वर्षे पूर्ण होत असून पुढील सर्व जयंती व सण उत्सव डीजे मुक्त करण्यासाठी ठोस नियोजन करण्यात आलं असल्याचे त्यांनी lokprahar news चॅनलशी बोलताना स्पष्ट केले. दोन हजार बावीस मध्ये दोन हजार सातशे नऊ सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली होती. दोन हजार तेवीस मध्ये हा आकडा तीन हजार बेचाळीस वर पोहोचला. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या कार्यकाळात ही कारवाई अधिक तीव्र झाली. दोन हजार चोवीस मध्ये तीन हजार सातशे एक्क्याण्णव तर दोन हजार पंचवीस मध्ये चार हजार सातशे सहासष्ट जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली. याशिवाय पन्नास जणांवर एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली. परिणामी शहरातील चोरी व घरफोडींच्या गुन्ह्यांमध्ये लक्षणीय घट झाली आहे.